मराठा आंदोलन मुंबईमध्ये कसं धडकणार? जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी बोलत असताना सगळी माहिती सांगितली. पाहा video.
आपण जिथं व्यवस्था असेल त्या ठिकाणी, आणि नसली व्यवस्था कुठं तरी आपली व्यवस्था आता आपण स्वतःच करणार आहेत हे लक्षात असू द्या. आपली गाडी असेल, आपलं ट्रॅक्टरला छत टाका पाठीमागच्या ट्रॉलीत, किंवा काय ट्रक असेल, कोणाचं जे जे वाहन असेल किंवा कोणाचे पिकअप असतील, कोणाचं काय जे असेल त्याच्यामध्ये छत टाका. आपण आताच जर खाली झोपायला आपल्याला कुठं व्यवस्था नसेल तर आपण आपल्याच वाहनामध्ये झोपायचे, पण आंदोलन हे आपल्याला यशस्वी करायचे. इतक्या शांततेनं चांगली तयारी करायची. परंतु पुन्हा एकदा सांगतो, हे देशातलं शांततेचं प्रचंड मोठं आंदोलन असणार आहे. त्यामुळे हे शांततेत मराठ्यांनी घरी राहायचं नाहीये. आपल्याला सगळ्यांना आपल्या लेकराला न्याय घेऊन येण्यासाठी जायचं. मात्र हे आंदोलन शक्यतो शेवटचं असणार आहे, शक्यतो, कारण येताना आता आरक्षणच घेऊन यायचे, म्हणून ताकदीनं सगळ्यांनी तयारी करा. आणि आपल्याला सगळ्यांना मुंबईकडं आंतरवालीपासून मुंबईपर्यंत सगळ्यांना पायी जायचे. किती दिवस लागणार आहेत, काय होणार आहेत, हे सगळं आराखडा, सगळं नियोजन तुमच्यापुढे ठेवलं जाणार आहे. रोड कोणत्या मार्गे जायचं हेही तुम्हाला सांगितलं जाणार आहे, काय काय व्यवस्था केली हे पण सांगितलं जाणार आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी तयारी लागावं स्वतःच्या मुलासाठी. मला खूप काही असे फोन आले की आम्ही पण येणार आहेत मा आणि आम्ही यावं का नाही यावं, काही नाही असं, आम्ही मागचं सांभाळावं का पुढचं सांभाळावं. आम्ही काहींचं म्हणणं आहे आम्ही सगळं रेडी केलंय, काही म्हणतात आम्ही अमुक तयार केलंय, कोणी म्हणतं बैलगाड्या आज तयार केल्या. अजे काय आता मी याच्यामध्ये काय बोलणार नाहीये, परंतु मला एकच सांगायचंय, जसं वाहन असेल तसं आपल्याला मुंबईकडे निघायचंय म्हणजे निघायचंय. घरी राहून आपण करायचं काय? तिकडं पोरच जर अडचणीत सापडायला लागले, परीक्षा जवळ आल्यात, पोरांचे भरत्या जवळ आल्यात, आपल्याला आरक्षण त्यासाठी मिळणं गरजेचं आहे. हुकून गेल्यावर आरक्षण मिळून उपयोग नाही. म्हणजे समजून घ्या, जसं पेरणीचा दिवस असतो, पाऊस पडला आणि वापसा झाला की पेरायला लागतं, तरच शेती आपल्याला साथ देते आणि तरच आपण खरे शेतकरी, तरच आपल्याला पीक वाढणं आणि आपण मोठे होतो. तसंच वेळेवर मराठ्यांना आरक्षण पाहिजे. त्याच्यासाठी आता पोरांचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या, हे शक्यतो शेवटचं आंदोलन आहे. त्यामुळे ताकदीनं मराठ्यांना जायचं. आपल्यामध्ये मुंगीला घुसता नाही आलं पाहिजे, इतक्या प्रचंड ताकदीनं आणि शक्तीनं आपल्याला जायचंय. हे मात्र सगळेजण बांधव, मराठा बांधव राज्यातले आठवणीत असू द्या. आणि आजपासून किंवा उद्या सकाळीपासून तयारीला लागा. सकाळी उपोषण सगळ्यांनी स्थगित करा, कारण या कामावरती भर द्यायचा. धन्यवाद. तुम्हाला काय विचारायचं
पाटील, तुम्ही वीस तारीख जाहीर केल्या केल्या मुख्यमंत्र्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की मनोज जरांगे पाटलांना आंदोलन करण्याची वेळच येणार नाही. सरकार सकारात्मक आहे. तुम्हाला काय वाटतं मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंट?
नाही? मग आम्हाला तरी कुठं हौस मुंबईला यायची. सरकारकडून वेळोवेळी हुलकावणी द्यायचं सुरुवात झाली आणि हे आमच्या मराठ्याच्या लक्षात आलं की हुलकावणी द्यायला लागले, बहाणेबाजी करायला लागले. <coughs> सॉरी, आम्हाला काय हौस नाहीये ना मुंबईला यायची, आम्हाला कशाला यायचं मराठ्यांना? आमच्या लेकरं मोठे झाले पाहिजेत, गोरगरिबांच्या पोराला न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्हाला मुंबईला यायचं.
पण मुख्यमंत्र्यांनी असं बोलल्यामुळं तुम्हाला वाटतं की सरकार वीस तारखेपर्यंत काय ना काय हालचाल करेल?
<coughs> सॉरी, नाही ते आता नाही माहित दादा आम्हाला. इथून मग आम्ही खूप बोललो, खूप हे केलं, खूप काय केलं, आता आम्हाला मात्र आरक्षण घ्यायचंय म्हणून तर आता आमच्या लक्षात आलं, आता मुंबईकडे मराठ्यांनी कूच केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही घराघरातल्या लोकांनी आता ठरवलंय, मराठे घराघरातून येणार, तुम्हाला निघायच्या दिवशी कळत. कारण आणि मधले गावं सगळे सहभागी होत चालणार आहेत. सरकारनं सांगितलं होतं त्याही वेळेस, मी आत्ताही क्लिअर करतो तुम्हाला की मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस उपोषण सोडायला आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मराठ्या जेवढ्या नोंदी मिळत्याल त्यानुसार आणि जे आपले चार शब्द ठरले होते त्यानुसार तुम्हाला आरक्षण दिलं जाईल. याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना असं सांगितलं होतं की आम्ही हे मराठ्यांनी खूप उठाव केला, हे आपलं आंदोलन खूप मोठं झालंय, त्यामुळे आम्ही क्युरिटी पिटिशन सुद्धा सरकारच्या वतीनं दाखल करतो. त्याच वेळी सांगितलं होतं. गिरीश महाजन साहेबांनी सुद्धा तीन वेळेस आल्याच्या नंतर सांगितलं होतं, तीन वेळेस, की हे मराठ्यांचं तुमचं आंदोलन खूप मोठं झालंय आणि मराठ्यांचा जे दबाव सरकारवरती किंवा हे आलंय तर आम्ही ती क्युरिटी पिटिशनही दाखल करतो आणि तुमचं जे हे ओबीसी आरक्षणाचं ठरलंय याबद्दल जी नोंदी मिळाल्यात त्या नोंदीच्याच आधारावर आणि कायदा पारित करतो आणि ते चार शब्दही घेतो. म्हणजे आम्हाला क्युरिटी पिटिशन बद्दल जर बोलायचं ठरलं तर आमचं त्याला नाकारण्याचं कारण नाही. मी पहिल्या दिवसापासून तेच सांगतोय, आजही तेच सांगतो. क्युरिटी पिटिशन मराठ्यांना आरक्षण ती नाकारण्याचा काही गरज अडचण नाही, पण ते टिकणार का एन टी व्हिजन सारखं, हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासून. नसता ते आम्ही मराठ्यांनी नाकारलंच नाही आणि सगळ्या महाराष्ट्रातल्याच मराठ्यांना माहिती आहे की या आंदोलनामुळं, या मराठा समाजाच्या एकीमुळं क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केलेलं आहे. हे श्रेय महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं आहे, फक्त मराठ्यांचं आहे आणि हे श्रेय मराठ्यांनाच द्यावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. हे आरक्षण मिळालं मराठ्यांचं श्रेय आणि क्यु क्युरिटी पिटिशन दाखल सरकारनं केले हे फक्त आणि फक्त मराठ्यांचं श्रेय.
पण
आणि हे उद्याचं जे ओबीसीतलं आरक्षण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मिळणार आहे तेही मराठ्यांचं श्रेय, दुसरं कोणाचंच नाही. हे माझं सुद्धा नाही. हे जे आता चोपन्न लाख नोंदी सापडल्यात त्या आधारावर सगळे सोयरे हे जे सगळे घेऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार, ही सगळं श्रेय फक्त आणि फक्त या महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांनी लढा उभा केला आणि गोरगरिबाचंच आहे. एकदा या गोरगरिबांच्या गोरगरीब मराठ्यांना श्रेय द्यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. तुम्ही मी आपल्या स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा गोरगरीब मराठे खूप उपाशी तापाशी लढले स्वतःचे बारीक बारीक लेकरं घेऊन. हे श्रेय त्या गोरगरीब मराठ्यांचं आणि मोठ्या मनानं आम्ही गोरगरीब सगळ्या मराठ्यांना हे श्रेय देणार.
पण क्युरिटी बद्दल तुम्ही नाकारत आहे, ते सुद्धा मिळालं तर त्याचं स्वागत करताय, पण शंका सुद्धा व्यक्त करताय का ते टिकणार आहे. पण सुप्रीम कोर्टात जर समजा आता आरक्षणाला मान्यता मिळाली तर ते कुठे चॅलेंज होणार नाही, ते टिकणारच असेल असं जाणकारांचं म्हणणं आहे.
नाही, मग आमचं म्हणणं काय, ते ओपन कोर्टात गेलं तर टिकतंय. तुम्ही त्याची जर हिअरिंग झाली बेंच समोर चेंबरमध्ये तर ते अहवाल वाचण्यात येणार नाही. गायकवाड कमिशनच्या अहवालामध्ये ज्या काय त्रुटी होत्या त्या भोसले साहेबाच्या समितीनं भरून काढल्या. मग आता क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ओपन कोर्टात गेलं तर ते वाचलं जाणार आहे, ते जर गेलं नाही तर ही उपचारात्मक याची काय मग चेंबरमध्ये हे फक्त निकालच वाचला जाणार आणि जशाल तसं राहील. मग ते ओपन कोर्टात जर गेलं तर गायकवाड साहेबांनी जो अहवाल दिला तोही वाचण्यात येणार आहे. ज्या त्रुटी आहेत त्या ज्या भरून काढल्यात गायकवाड भोसले साहेबाच्या समितीनं तेही वाचण्यात येणार आणि मग मात्र मराठा शंभर टक्के मग मराठ्यांना न्याय मिळू शकतो. आम्ही ते नाकारलेलं नाही, पण ते एन टी व्हीजेएनटी सारखं टिकलं पाहिजे. कारण इंदिरा साहनी जजमेंट सांगतं की पन्नास टक्क्याच्या वर गेल्यावर टिकणार नाही, म्हणून तिथं शंका आहे. म्हणून आमचं म्हणणं प्रत्येक वेळेस हे की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्यात तर आता कशाला मराठा आणि कुणबी एके सिद्ध झाले, एक शासन निर्णय करा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाला आरक्षण द्या, या या भूमिकेवरती आम्ही.
बरं, तुम्ही गेल्या काही महिन्यापासून चार शब्द चार शब्द असं वारंवार उल्लेख करताय, मात्र ते चार शब्द नेमके कोणते आहेत हे सांगत नाहीत. कुठले चार शब्द आहेत जे तुम्ही सरकारकडनं अपेक्षित आहेत तुमचे?
आता तीन त्याच्यातले ओपन झालेले त्यामुळे सांगतो की पहिला असं झालेलं आहे की ज्याची नोंद सापडली ज्या सालापासून त्याच्या सर्व परिवाराला आरक्षण द्यायचं, सगळ्या परिवाराला, त्याचा जो त्या सालापासून असेल त्याला. त्याच्यानंतर संबंधित नातेवाईक दुसरा शब्द आहे, त्याच नोंदीच्या आधारावर त्यांना द्यायचं. तिसरा शब्द आहे सर्व रक्ताचे सगळे सोयरे यांना द्यायचे, असं ठरलेलं आहे. एक शब्द जरा थोड्या दिवसांनी सांगतो.
नाही, पण काय अडचण काय? मराठा समाजाला कळू द्या ना की तुम्ही कुठला शब्द कुठला शब्द टाकलाय तो आणि सरकार काय ऐकत नाहीये ते.
मराठा समाजाला माहिती आहे, मरा मरा मराठा समाजाला दादासाहेब मराठा समाजाला ते शब्द माहिती, तर काहींना थोडं खूप दुखतं, त्याच्यामुळं ते थोडंसं हे करतं, त्यांचं खूप दुखतं. मराठ्याच्या बाबतीत काय असलं की दुखतं.
अंबादास दानवे असं म्हणाले की ओबीसीतून आरक्षणामधून वाट्याला काहीच येणार नाही.
आता कसं काय येणार नाही आम्हाला. आता चोपन्न लाख लोकांनी ते घेतलं आतापर्यंत, गोरगरिबाचं कल्याण झालं. आता त्यांचा परिवार ऍड करायचा राहिला, लाभ घ्यायचा. दोन कोटीपर्यंत तर नुसते त्या चोपन्न लाखावर मराठे जाणार आहे. त्या चोपन्न लाख नोंदीवरच फक्त दोन कोटी मराठ्यांपर्यंत तिथपर्यंतच मिळत. त्यांचा एकूण हिशोब जर लावला, आता एका नोंदीवरती जालन्यात सत्तर लोकांना लाभ मिळाला, एका त्याच्या परिवारात तेवढे लोक निघाले.
मग असे सगळ्यांचे कोणाचे पन्नास निघतील, कोणाचे वीस निघतील, कोणाचे दोनच निघतील, कोणाचे तीनशे चारशे सुद्धा निघतील ना. याचा आता आकडा जोडता येत नाहीये, ह्यो प्रॉब्लेम आमचा. आता एक बोलताना मोगाशी निवेदन करताना एक माझ्याकडून राहून गेलं, ते एक महत्वाचं मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांना, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना एक विनंती आहे की जे दोन दिवसापासून मागासवर्ग आयोगाने काम सुरू केले ते त्यांना थोडं स्पीडनं ते काम वाढवायला लावा. कारण अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री साहेबांना की ह्या दोन दिवसातच मागासवर्ग आयोग काम करायला सुरू करत, त्या म्हणलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी ते सुरू केले. आणि मराठा समाज सुद्धा बघतोय ओबीसी.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.